नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पूर पीडित अनुदानापासून वंचित शेतकऱ्यांनी आकाश न्यूजच्या कार्यालयात मांडली व्यथा. चुलबंद नदीला आलेल्या पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले. मात्र अद्यापही शासनाकडून कसलीच मदत न मिळाल्याने जवळपास 650 पूरपीडित शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. दरम्यान आतली आसोला येथील 50पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी Lakhandur येथील आकाश न्यूजच्या कार्यालयाला भेट देत आपली व्यथा मांडली असून मदतीची मागणी केली आहे. Lakhandur तालुक्यात मागील पावसाळ्यात चुलबंद नदीला आलेल्या महापुरामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पुराचे पाणी घुसून मोठी पीक हानी झाली होती. सदर नुकसानीचे पंचनामे वगैरे करण्यात आले होते, मात्र पीडित शेतकऱ्यांना अद्यापही मदत मिळाली नाही. आतली आसोला येथील पीडित शेतकऱ्यांनी वारंवार तहसील कार्यालयात अधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्या, मात्र केवळ आश्वासनाशिवाय काहीच पदरी मिळाले नाही. आतली तसेच आसोला येथील 50पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयात जाऊन विचारपूस करण्याचा प्रयत्न केला, मात्र अधिकारी उपस्थित नसल्याने शेवटी आपली व्यथा मांडण्यासाठी Lakhandur येथील आकाश न्यूजच्या कार्यालयात पीडित शेतकऱ्यांनी भेट देत समस्या मांडली. आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार यांनी तत्काळ तहसीलदार वैभव पवार यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून शेतकऱ्यांची व्यथा सांगितली असता त्यांनी प्राधान्याने 15 दिवसात पूरपीडित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा करण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य चंद्रशेखर ठाकरे आतली, नरेश प्रधान, कटरू भावे, तुळशीराम बागडे, श्रीकृष्ण ठाकरे, बालू ठाकरे, नरेंद्र राऊत, प्रदीप भावे, धनश्री सुखदेवे, दिगंबर ठाकरे, अमोल शहारे, गणपत भावे, संतोष भावे, रवींद्र तुपटे, चरणदास मोहुर्ले, सुखदेव तुपटे, सोमा भुसारी, भूषण मेश्राम, आनंदराव पिलारे, माणिक ठाकरे, मुन्ना तुपटे, यशोदा धांडे, राजू हाडगे यांच्यासह अन्य पूरपीडित शेतकरी उपस्थित होते.